आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सुरांच्या झंकारात उजाडली टिंगरेनगरची दिवाळी पहाट. पहाटेच्या सुरावटींनी मंत्रमुग्ध झाले नागरिक. धनत्रयोदशीच्या मंगलप्रभाती टिंगरेनगर सुरेल सुरांनी दुमदुमलं. सामाजिक कार्यकर्ते सुहास टिंगरे आणि माजी नगरसेविका शीतलताई सावंत यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या सागर सावंत प्रस्तुत दिवाळी पहाट कार्यक्रमानं नागरिकांना मंत्रमुग्ध केलं. निलेश रणदिवे, अमोल निस्सल आणि तेजस उपाध्ये यांच्या गाण्यांनी नववर्षाच्या पहाटेला सुवर्ण झळाळी मिळाली. धनंजय बस्ते आणि अमन वरखेडकर यांच्या साथ संगीतानं संगीताचा दरवळ सर्वदूर पसरला. प्रगती गार्डनवर पहाटेच्या गुलाबी थंडीत भूपाळी, भावगीतं, भक्तिगीतांच्या लयींनी वातावरण भारलं गेलं. पहाटेच्या गुलाबी थंडीत पाच वाजल्यापासून नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. सुरांच्या सहवासात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांनी प्रगती गार्डन काठोकाठ भरून गेलं. भूपाळी पहाटेची गीतं, भावगीतं, गझल आणि भक्तिरसानं नटलेली गाणी यांच्या संगीतानं टिंगरेकरांची पहाट अविस्मरणीय झाली. संगीत आणि स्वरांच्या या संगमानं नागरिक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमाचं संयोजन माजी नगरसेविका शीतलताई सावंत आणि सामाजिक कार्यकर्ते सुहास टिंगरे यांनी केलं. शिवमुद्रा ग्रुप, विविध मंडळे, संस्था आणि स्थानिक कार्यकर्ते यांच्या सहकार्यानं या भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुनील टिंगरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठा लाभली. शिवमुद्रा ग्रुप, शिवराय प्रतिष्ठान, साई ग्रुप, नवशक्ती मित्रमंडळ, त्रिमूर्ती मित्रमंडळ, छत्तीस बॉईज, विघ्नहर्ता मित्रमंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ, ओमकार मित्रमंडळ, गजवक्र मित्रमंडळ, तिरंगा मित्रमंडळ, प्रगती मित्रमंडळ, शिवराज मित्रमंडळ, शिवज्वाला मित्रमंडळ अशा विविध मंडळ, संस्था आणि स्थानिक कार्यकर्ते यांच्या सहकार्यानं हा भव्य सोहळा पार पडला. दिवाळीच्या आनंदोत्सवात पहाटेच्या सुमधुर लयींनी टिंगरेकरवासियांनी संगीताच्या सहवासात एक सुरेल, संस्मरणीय आणि सांस्कृतिक पहाट अनुभवली. Action Maharashtra News, Pune.
गिन कत गिन दा गिन दा गिन दा कत गिन कत गिन दा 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 कत गिन दा गिन दा गिन दा गिन कत गिन कत गिन दा गिन दा कत गिन कत गिन दा गिन दा गिन।
पलीकडच्या गल्लीतले घराची टोकसुद्धा दिसत नाही अशी परिस्थिती झाली. तर निश्चितपणे चांगला विकास जरी झाला असला तरी आपल्यामध्ये प्रेम भावना इथं कायम, जी जुनी किशोर मित्र मंडळ असन, नवशक्ती मित्रमंडळ असन, क्रांती मित्रमंडळ असन, आपल्या इथं परंपरा होती की आपण सर्वजण दिवाळीच्या कार्यक्रमाला, म्हणजे दिवाळीमध्ये आपण काय करतो त्यावेळेस बरेचसे कल्चरल प्रोग्राम असायचे, असे हे नव्हते साहेब त्यावेळेस. आम्ही थोडी ग्रामीण भागातलेच त्यावेळेस होतो. त्यावेळेस फक्त इथं दिवाळीमध्ये आमचे कल्चरल प्रोग्राम घ्यायचो, सगळी कुटुंब एकत्र व्हायची आणि पाच रुपये त्यावेळेसची वर्गणी होती, त्याच्यावरती कोणी वर्गणी देत पण नसायचं टिंगरेनगरला, हायेस्ट देणारा पाच रुपये. तर असे हे टिंगरेनगर होतं. आज ती लोकं मला बऱ्यापैकी, मी बाहेरच उभा राहिलो होतो गेटवरती, तुमच्या गाण्यापेक्षा माझी लोकं भेटली त्याचा आनंद घेत होतो मी की बरीचशी लोकं अजून आहेत, काही लोकांची आठवणी येतात, काही लोकं सांगतात तू दिसत नाही काय नाही, पण निश्चितपणे ते प्रेम आजही तसं त्यांच्या मनामध्ये आहे याची मला तिथं उभं राहिल्यानंतर खात्री वाटली. तुम्हा सर्वांना मी खरं तर आज ह्या बोलायचं आज खूप आहे, पण मी त्यांना म्हणलं होतं भाषण नको, त्यांना बोलू गाणी होऊ द्या, पण त्यांनी मला म्हणले नाही दोन शब्द तरी बोला, त्यासाठी आलो. तुम्हा सर्वांना माझ्या भागातील सर्व रहिवाशांना, म्हणजे टिंगरेनगरच्या भागात सगळे राहणाऱ्या सर्वांना ह्या ठिकाणी मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येत्या काळामध्ये इलेक्शनला आपण एकजुटीने फक्त व्यक्ती ह्या बघा, डेव्हलपमेंट बघा, पक्ष निश्चितपणे मलाही बऱ्याच गोष्टी म्हणजे मी नेहमी बरीच उदाहरणं देतो. मला की बाबा आपल्याला एक व्यक्ती पसंत असतो पण तो आपल्या नशिबात नसतो, पण त्याच्या बरोबर आपण पुढे जात असतो. तर निश्चितपणे पक्ष हा वेगळा ठेवून आपण सर्वजण एकत्र काम करूया. आणि यांना मी सूचना देईल, शीतल टिंगरे, शीतल सावंत, सुहास टिंगरे, ज्या पद्धतीने टिंगरेनगर मी इथं तर हातावरती ठेवलं होतं, मी दिसलो नाही तरी खड्डा दिसत नसायचा, बरोबर ना? खड्डा दिसत नसायचा, पाणी नाही, आपल्या इथं एकही फूटवरती वायर नाही टिंगरेनगरला, म्हणजे कुणाला रिअलाइज होईना. सात माझ्या इथं ग्राउंड आहेत, वुमन एम्पॉवरमेंट सेंटर आहे, जिम्नॅझमचं काम अर्धवट राहिले माझ्याकडनं, ते कंप्लीट करतो खास महिलांसाठी. इंग्लिश मराठी मीडियम शाळा आहे, ट्रान्सपोर्ट सिस्टम पहिली टिंगरेनगरमध्ये एकच बस एकशे अठ्ठावन्न नंबरची मला माहिती आहे, सकाळी पकडायला लागायची, ती आज जवळजवळ टिंगरेनगरकडनं सगळीकडे बसेस झालेल्या आहेत. आणि आता फक्त मूलभूत ताई तुम्हाला फक्त बेसिक यांचं जे आहे ते जपायचे आणि ती संस्कृती जपायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाकी काही नाही केलं तर इथं गुंडगिरी वाढवून नका देऊ. तुमच्या हातात आज टिंगरेनगर द्यायची म्हणजे मलाच देताना खूप जड जातं, पण तरी पण तुमच्या हातात आज जाणार आहे. तुम्ही सर्वजण इथं चांगल्या पद्धतीने काम करा, एवढी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना पुनश्च एकदा सर्व दीपावलीच्या शुभेच्छा देऊन थांबतो. येणाऱ्या नऊ वर्षाच्याही ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सकाळपासूनच सहा वाजल्यापासूनच गर्दी, महिला, लहान मुले आणि मोठ्या संख्येने उपस्थित होते. काय सांगणार आपण?
आज आपल्या विद्यानगर टिंगरेनगर परिसरातील प्रगती उद्यानमध्ये आज जो सकाळी दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं जे नियोजन करण्यात आलं होतं, त्या कार्यक्रमाला आज सकाळी जर बघितलं तर सकाळी गार्डन उघडण्याच्या अगोदर सकाळी सहा वाजता गार्डन उघडतं, साडेपाच वाजल्यापासून लोकांनी येण्याला सुरुवात केली होती. आज या भागात जर बघितलं तर लहान मुलांपासनं तर अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचा, विशेषतः महिलांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते सहभाग नोंदवला त्यांनी. आणि कार्यक्रमाचं नियोजन हे अतिशय सुंदर झालेलं होतं की त्यामध्ये एकही व्यक्ती, एवढं ऊन लागत होतं, शेवटी ऊन लागत असल्यामुळे आम्हाला बंद करावा लागला, पण रसिकांनी दिलेली जी दाद होती तर इव्हन त्या कलाकारांना त्या कार्यक्रमातलं माघार घेण्याची इच्छा होत नव्हती. एवढा सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा याच परिसरामध्ये किंवा मतदार प्रभागातील इतर ठिकाणी अशा कार्यक्रमाचे नक्कीच आमच्या दोघांच्या मार्फत चांगल्या कार्यक्रमाचे नियोजन केलं जाईल. आणि आपल्या उपस्थित सर्वांना व आपल्या चॅनलला आमच्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
टिंगरेनगर भागात प्रगती उद्यानमध्ये आपण दिवाळी पहाटचं आयोजन केलं आहे. खरं तर पेठ्यांमधला कल्चर म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी करताना थोडीशी मनामध्ये धाकधूक होती की कार्यक्रम कसा होईल, प्रतिसाद कसा मिळेल, पण इतकं छान उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद असल्यामुळे लोक शेवटपर्यंत हलली नाही आणि ज्या वेळेला आली इथं कार्यक्रमाची सुरुवात बघूनच त्यांनी आपापल्या मित्रपरिवारांना बोलवून घेतलं आणि हा प्रतिसाद अनएक्सपेक्टेड होता, पण खूप छान वाटला आणि सगळ्यांनी छान कार्यक्रमाला साथ दिल्याबद्दल आणि दिवाळीची सुरुवात अतिशय सुंदर दिवाळी पहाटने केल्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून आभार.
आज इथं दिवाळी पहाटच्या कार्यक्रमानिमित्त सकाळी सहा साडेसहा वाजता आलो आणि त्याच्यानंतर एक अतिशय पखवाज वादनाचा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला.
त्यानंतर संगीताचा एक कार्यक्रम झाला. अतिशय उत्कृष्ट आणि सगळ्यांचं सगळ्यांना मनापासून आवडलेला कार्यक्रम. टिंगरेनगर परिसरात पहिल्यांदा अशा प्रकारचा कार्यक्रम झाला. पंडित भीमसेन जोशी यांच्या भजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे गायन झालं. अक्षरशः अंगावर काटा आणणारा आणि दिवाळी पहाट ही मंत्रमुग्ध करणारी आमच्या सर्व कुटुंबाने अनुभवली. मी माझ्या मुलांबरोबर, फॅमिलीबरोबर आणि माझ्या मित्रपरिवाराबरोबर सगळे आम्ही आलो आणि मनापासून आयोजकांचे, त्यामध्ये सुहासदादा टिंगरे, शीतलताई सावंत आणि त्यांच्याबरोबरचा जो संपूर्ण परिवार सावंत वगैरे, सावंत आणि टिंगरे परिवाराचं मी खरोखरच मनापासून आभार मानतो की त्यांनी दिवाळी पहाट म्हणजे टिंगरेनगराच्या नागरिकांसाठी अतिशय उत्कृष्ट एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सभी लैंग्वेज मिक्स करके बोल देती हूँ. क्या आप क्वेश्चन करिए.
अ, आप सुबह छः बजे आए, अ, क्या बताएंगे, कौन से कार्यक्रम के लिए आए?
जो कार्यक्रम अभी सुहास टिंगरे वगैरह ने जो किया है, वो कार्यक्रम बहुत अच्छा कार्यक्रम रहा है. We enjoyed a lot and मैं चाहती हूँ कि ऐसे कार्यक्रम बीच बीच में होता रहे. तो मैं इस कार्यक्रम के लिए जो ऑर्गेनाइजर्स है, उनको मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहती हूँ and I think they should repeat it again and again.
Narhari Argade, प्रतीकनगरमध्ये मी राहतो. सुनील अण्णा टिंगरे आणि सुहासदादा टिंगरे यांचा मी एक खूप मोठा चाहता आहे. त्यांच्या कामाची पद्धत, त्यांच्या कामाचे हे, गेले तीन वर्ष झालं मी प्रतीकनगरमध्ये राहतो आहे. त्यांची व्यवस्थापन, त्यांच्या कामाचं जो दर्जा आहे तो खूप उत्कृष्ट आणि खूप छान आहे. त्यामुळं मी त्यांना त्यांचा एक खूप मोठा चाहता वर्ग.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.